अण्णासाहेब घुले सरकार ज्योतिनाना गावडे स्वर्गीय बीरा भरुंगे स्वर्गीय धोनीबा गावडे यांच्या पुण्यस्मृतीस पुण्यस्मृती अभिवादन शांत बसा शांत बसा शांत बसा स्वर्गीय आबासाहेबांनी सात वर्ष कशा पद्धतीने राजकारण केलंय तुम्हा सर्वांना माहीत आहे आत्ताच नंदकुमार भाऊनी सांगितलं की सर्व जाती धर्मांना शेतकरी कष्टकरी वंचित बहुजन घटकांच्या सोबत घेऊन काम केलेलं मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये मी असेल के दादा असतील आम्ही सर्वांनी दोघांनी मिळून या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये वाडी वस्तीवरती तुम्हा सर्वांना विश्वासात घेऊन तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला आम्ही दोघही मुलं आहोत अनुभव कमी आहे समाजकारण आणि राजकारण करत असताना कर आमच्याकडून चुका झाल्या असतील निश्चितपणे मानव आहे माणसाच्या जीवन जगत असताना छोटे मोठ्या चुका होत असतात तुमच्या सारख्यांच्या तीन तीन चार चार पिढ्या आबासाहेबांसोबत काम केलेले आहेत आणि त्या काम करत असताना शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा या तालुक्यात ता आणि या गावागाव आणि पंचक्रोशी मध्ये फडकवत असताना आपल्या सर्वांकडून चुका झाल्या असणार आहेत स्वर्गीय त्या घातल्या निश्चितपणे मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये आम्ही समाजकारण आणि राजकारण करत असताना कर आमच्याकडून सुद्धा काही चुका झाल्या असणार आहेत तुम्ही आम्हाला पगरात घ्यावं एवढी विनंती करतोय या गावातील जी व्यापार व्यापारपेठमध्ये व्यापारी व्यवसाय करतात पंचक्रोशीतील चार वाड्या साठ वर्षात स्वर्गीय आबासाहेबांनी तुम्हाला संरक्षण देण्याचं काम केलंय हे विसरता कामा नये आज काय परिस्थिती झालेली आहे प्रदीप मिसळ आणि बापूसाहेब फोकळे सांगितलं कि प्रत्येक तरुण सहकार्याने स्वर्गीय आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ व्हॉट्सअपच्या स्टेटस लाटे नंतर जन्ना ला ठेवल्यानंतर त्यांना धमकी दिल्या जात आहे बोलवलं जाते जडपशेही केली जाते गुंडगिरीची भाषा वापरली जाते आणि त्यांना दाब देऊन ते स्टेटस डिलीट करायला लावते व्यवसाय करू देणार नाही भविष्यात तुम्हाला सुखानी जगू देणार नाही या पद्धतीचा सा विचार साठ वर्षात कदापी साहेबांनी रुजू दिला नव्हता अजून मतदान व्हायचं हो अजून मतदान व्हायचंय हो मतदान झाल्यावर हो काय परिस्थिती होईल विचार करा तुमच्या चार वाड्यांवरती खूप डोळा आहे तालुक्यात सांगितलं जात चारी वाड्या फुटल्या ते सांगतोय मी तुमच्या समोर ज्या बातम्या फिरल्या जातात ते तुमच्या समोर मांडतोय स्वर्गीय आवाज साहेबांनी या गावातल्या तळागाळातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना आणि चारी वाड्या रस्त्यावरच्या गोरगरीब जनतेचा कदापि तुमरीचा त्रास होणार नाही याची काळजी घेतलेली आहे तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांची आबासाहेबांनी साठ वर्ष सेवा केलेली आहे आणि आज कुठ तरी ती उतराई करण्याची वेळ येऊन पडलेली आहे निश्चितपणे ज्या माणसाने आपल्या तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली आज त्या माणसाच्या पक्षाचा लाल झेंडा फडकवण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांवरती येऊन पडलेली आहे आणि जबाबदारी पार पाडत असताना तुम्ही सर्वांनी या ठिकाणी उत्साहाने तुम्ही उपस्थिती लावली पुढचे पाच दिवस बाकी आहेत आज चौदा तारीख आहे पुढच्या पाच दिवसामध्ये रात्रीचा दिवस करून बॅलेट मशीनवरच नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख त्याच्या समोरच चेन्नई शिट्टी प्रत्येक वाडी वस्तीवरच्या घराघरामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांची आहे नुसते एकदा जाऊन चालणार नाही त्या वाडी वस्तीवरच्या घराघरातल्या वडिलणाऱ्या माणसांना माता भगिनींना समजून सांगण्याची जबाबदारी तुमची आहे आठ नंबरला अजून एक नाव आहे बाबासाहेब गणपत देशमुख जवळ आणि घेरडी गटामध्ये त्यांच्या प्रचाराच्या गाड्या फिरतायत आणि गणपत ताबांच्या वारसाला समोरील चिन्ह बटन दाबवून मतदान करा म्हणून फिरतायत ज्यावेळेस पराभव समोर दिसला जातो त्यावेळेस अशा प्रकारच्या खोड्या केल्या जातात पण मला खात्री आहे ज्या माणसाने तुमच्या सारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा करत असताना तुम्हाला तर हाताच्या फोड्यासारखं जपलेलं आहे रात्री अपरात्री ज्या ज्या वेळेस या गाडीतील या गावातील गोरगरीब नागरिक कामाच्या निमित्ताने आबासाहेबांच्या बंगल्यावर जात होते त्या त्यावेळेस आबासाहेबांनी स्वतःच्या हाताने कुलूप उघडलेले तुम्ही पाहिला असणार आहे स्वतःच्या हाताने तुमचा पाहुणचार चार केलेला आहे आज तुम्हाला वर सर्वांवरती एक नैतिक जबाबदारी पडलेली आहे आणि मग जी लोक चुकीच्या माध्यमातून चुकीचा प्रचार करतात त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे पाणी आणलं म्हणून सांगतात खरंच पाणी आणलंय का याचा खुलासा मला तुम्हाला करावा वाटत नाही कारण तुम्ही सर्वजण शुद्ध नागरिक आहात स्वर्गीय आबासाहेबांनी तुम्हा सर्वांना घेऊन नागनाथ अण्णांना नागनाथ अण्णा नाईकवाडींच्या मार्गदर्शनाखाली पाणी परिषदा घेतल्या आणि त्यानंतर टेंबू आणि म्हैसाळची योजना वास्तवात आणली बराचसा भाग आपल्या भागातला जो वंचित आहे पाच वर्षात यांना जर पाणी आणलं असतं या दोघांनी मिळून तर इथला भाग वंचित राहिला नसता पाच हजार कोटीचा विकास केला म्हणून सांगतात दोघ एकाच गाडीत फिरत होती दोघांनी मागच्या पाच वर्षामध्ये तालुक्याचा कारभार बघितलेला आहे जवळाला यायला तर रस्ता नीट आहे काय हाय तर कड्लाचे आमचे सहकारी बसलेले आहेत कन्डाच्या चौकात गुडगे एवढे खड्डे आहेत मौदाला ज्यावेळेस रस, रस्तेला गाडी लागते गाडी खडांग खुडून खडांग खुडून खडां करत करत मौद गाठते जर विकासच करायचा असता तर स्वतःच्या घराकडे येणारा पहिला रस्ता चांगला केला असता ज्या लोकांना स्वतःच्या घराकडे येणारा रस्ता करता आला नाही आणि दोघं सांगते मिळून आम्ही या तालुक्याचा विकास केला असू द्या आपण मान सन्मानच ठेवायचा ज्येष्ठ आहेत ते <laughs> <laughs> आपण ही निवडणूक लढतोय लढ्यात असताना काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार साहेबांनी त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी राजू शेट्टींचा पक्ष, बुद्ध भीमराज प्रतिष्ठान होलार समाज उमाजी नाईक समाज सेक्युलर मुवमेंट ललित बाबरांची संघटना अशा अनेक लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं तिकडे लक्ष आहे बघा ठाकरे साहेबांनी एक वाच्यता केली की के अपक्ष उमेदवारांनी मत खाऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सहकार्य करू नये आपण त्यांच्यावर बोलले इतके मोठे नाही पण तुम्हाला एवढच सांगतो हा शेतकरी कामगार पक्ष सत्याहत्तर वर्ष झालं स्थापन होऊन आणि माझा फॉर्म भरताना बाई जैन पाटलांच्या ची, हे बी फॉर्म माझ्या फॉर्मला जोडलेला आहे वाईट याच वाटत पक्ष म्हणतात आपल्याना हिनवलं जात हिनवलं मत खाणारा आमचा पक्ष नाही मताधिक्याने निवडून येणारी ही परंपरा या गावात पुढच्या पाच दिवसामध्ये दमदाटी करण्याची शक्यता नाकारता येत नाही मतदाना दिवशी केंद्रावरती भांडण काढण्याची शक्यता नाकारता येत नाही पण तुम्हा सर्वांना एकच विश्वास देतो तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही याची जबाबदारी आम्ही सर्वजण घेतोय गावामध्ये मला तालुक्यात लोक सांगतात जवळ्यात बोगस होईल म्हणते पण आमच्या सोबत फुले सरकारांच्या घरातला एक वाघावादरांना बोगस करायचं धाडस तर करून दाखवा महाविकास आघाडीची एक पंचसूत्री कार्यक्रम आहे आणि ज्या वेळेस निवडणूक पार पडेल निकाल लागेल आणि महाविकास आघाडीच ज्या वेळेस सरकार येईल त्यावेळेस त्या पंचसूत्रीच अवलंबन होणार आहे त्याच्यामध्ये काय माहित आहे का आता आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिलेले आहेत आम्ही तीन हजार रुपये देणार आहोत महिलांना आज एस टी मध्ये अर्ध तिकीट दिलं जात ज्या वेळेस महाविकास आघाडीच सरकार येईल महिलांना मोफत प्रवास केला जाईल तीन लाखापर्यंत कर्ज बळीराजाच माफ केलं जाईल जो कर्जदार आहे नियमित कर्ज घेतो आणि नियमित वापस करतो मुदतीच्या अगोदर तशा बळीराजांना वर्षा पन्नास हजार रुपये अनुदान दिलं जाईल आज महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून पाच लाखाचा निधी मिळतो पण ज्या वेळेस महाविकास आघाडीच सरकार येईल तेवीस तारखेनंतर त्यावेळेस त्याची पाच लाखावरून पंचवीस लाखापर्यंत ती मुदत तुम्हाला दिली जाईल ते अनुदान तुम्हाला दिलं जाईल ही निवडणूक शेतकरी कामगार पक्ष का लढतोय तर तुमच्या सारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा तालुका आणि मतदार संघ एक निष्ठावंतांचा तालुका म्हणून महाराष्ट्राला ओळख दिलेली आहे आणि तीच ओळख आपल्याला अशीच ठेवायची आहे त्या निष्ठेसाठी आपण ही लढाई लढतोय गोरगरीब दलित कष्टकऱ्यांच्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे माता भगिनींना चांगली संरक्षण मिळालं पाहिजे शेतीला वेळ पाणी मिळालं पाहिजे शेतमालाला भाव मिळाला पाहिजे दुधाला भाव मिळाला पाहिजे ह्याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय या दोघांनी पाच वर्षात या तालुक्याचा आणि मतदारसंघाचा सत्ता पाहिली कारभार पाहिला तिथे उपस्थित असणाऱ्या तुम्हा सर्वांना माझा प्रश्न आहे या ठिकाणी आपल्या के के किती कुटुंबातल्या माता भगिनीचा नॉर्मल डिलिव्हरी झाले मला सांगा आहे का कुणी या प्राथमिक आरोग्य के केंद्रामध्ये उपकेंद्रांमध्ये तालुक्यातल्या नॉर्मल डिलिव्हरी होणं ही शासनाने दिलेली सुविधा आहे जर ह्यांना यांच्या गावात आणि पंचक्रोशीतल्या कुटुंबातल्या माता भगिनींना ती सुविधा देता येत नसेल मागच्या पाच वर्षात तर हे काय विकास करणार आहेत आणि हे काय जनतेची सेवा करणार आहेत निश्चितपणे भविष्य काळामध्ये आरोग्य केंद्रातल्या आणि उपकेंद्रातल्या सर्व सुविधा दिल्या जातील ही हा विश्वास शेतकरी कामगार पक्ष तुम्हाला देतोय तुम्ही सर्वजण या नारायणाच्या नगरीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला माझ्या सारख्या तरुणांना पाठबळ देण्याचं काम तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून करताय पण काही लोकांनी वाच्यता केली मला त्याच उत्तर देणं गरजेचं आहे मी कुणावर टीका करत नाही मी सर्वांचा आदर करणारा माणूस आहे त्यांनी सांगितलं बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुखचं जेवढं वाय आहे तेवढ आबासाहेबांची यांनी सेवा केली खरच सेवा केली की नाही त्याचा खुलासा मी आता करणार स्वर्गीय आबासाहेबांना नव्वद वर्षी आरोग्याची तपासणी करून घेत असताना मी आबासाहेबांच्या सोबत मुंबईला होतो वर्षी आबासाहेबांनी स्वतःची कपडे स्वतःच्या हाताने धुतली नातवाला सुद्धा हात लावू दिला नाही एवढे स्वावलंबी जीवन आबासाहेबांनी जगले मग यांनी सेवा काय केली मला कळायला मार्ग नाही यांनी सांगितलं आम्ही आबासाहेबांच्या विचाराचे वारस आहे होय आहे इथ उपस्थित सर्व जनता आबासाहेबांच्या विचाराचे तुम्ही सर्वजण वारस आहात पण वारसा लावताना काहीतरी तुलना होणं गरजेचं असतं स्वर्गीय आबासाहेब निष्कलंक जीवन जगले चौऱ्याण्णव वर्षापर्यंत आबासाहेबांच्या चारित्र्यावरती एक सुद्धा दात पडू दिला नाही हाय काय तुमच्याकडे ही दोन्ही गोष्टी माहिती या इथल्याच काही नेते मंडळींनी ने आता अपप्रचार चालू केलेला आहे की बाबासाहेब देशमुख आता अपक्ष आहे म्हण आणि निवडून आल्यावर बीजेपी कडे जाणार आहे हे बोलण्याची माझ्यावर वेळ या लोकांनी आणली ज्या ज्या वेळेस आमच्यावरती असा या लोकांनी अविश्वास निर्माण करून तालुक्यात हा विचार आणि हा मेसेज पसरवण्याच काम केलेलं आहे तुम्हा सर्वांच्या समोर सांगतो कि या ठिकाणी ललित बाबर साहेब आहेत त्यांना सर्वच माहित आहे खासदारकीच्या माडा मतदारसंघाच्या ज्या वेळेस लोकसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस मला आणि अनिकेत दारांना बरीचशी प्रलोभन आली फुडून बऱ्याचशा ऑफर आल्या कदापि आम्ही त्या ऑफरना भीक घातली नाही कारण तुम्ही हा पक्ष या तालुक्यात तुमच्या सारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी टिकवून ठेवलाय स्वर्गीय आबासाहेबांना सात वर्ष पाठिंबा दिलेला आहे विशेष करून जो आम्ही बीजेपीला भी पाठिंबा देणार आहे हा मेसेज आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना मुस्लिम समाजातल्या लोकांना गुमरा करण्यासाठी हा मेसेज पेरला जातोय तुम्हाला विश्वास देतो आम्ही राजकारण सोडो पण ह्या लाल बोटा कदापि खांद्यावर हो। उतरू देणार नाही हो। तुम्हाला अंदर की बात सांगतो अंदर की अंदर की मागच्या पंधरा दिवसात एक बातमी आली होती आणि ती सत्य बातमी आहे त्याचे पुरावे कोणी मागितले तर काही मंडळींकडे त्याचे पुरावे ठाकरे साहेबांच्या गटाची काही माणसं बीजेपीच्या काही नेत्यांसोबत चर्चा करत होते त्याचे फोटो आहेत काही लोकांसोबत हे का करत होते माहित आहे का कशासाठी करत होते भविष्य सत्ता स्थापन करण्यासाठी स्वार्थासाठी हे दोन्ही गट एकत्र होण्याची शक्यता नाकारता येणार नाही तर तुम्ही वेळ सा, व्हा आणि काँग्रेस नेत्यांकडे ने त्याचे पुरावे आहेत कदापि काही गोष्टी हम तो यानी दादा स्टार प्रचारक आहेत त्यांना वेळ आहे पण तुम्हा सर्वांना विनंती आहे येणाऱ्या वीस तारखेला बॅलेट नंबरच चार नंबरच नाव बॅलेट मशीन वरच डॉक्टर बाबासाहेबांना साहेब देशमुख त्याच्या समोरच चिन्ह शिट्टी आणि शिट्टी समोरच बटन दाबून परवेश असं मतदान या गावातून आणि चार वाड्यातून आशीर्वाद रूपी तुम्ही त्याने विनंती करतो आणि स्वर्गीय बाई दणपतराव देशमुखांचा या मोठा फिरको दबावसाहेबांना श्रद्धांजली वाहूया हा निर्धार करूया धन्यवाद यानंतर